साहेब हे रेल्वेचा केले रेल्वेचा जो प्रोजेक्ट आहे ना तुम्ही त्या रस्त्याला या ना बघा काय अवस्था झाले सगळं चिखल झालाय आणि पाऊस पडलाय इतक्या गाड्या स्वीफ झाल्या चार पर्यायला नाही घेतो रे नालायक लोक यांना एवढंही कळत नाही बाबा हे रस्ता खराब नाही नाही त्यांना थांबवायला लावा साहेब ते त्यांना पहिल्यांदा रस्ता धुवून काढायला लावा बाबा मरल ना साहेब माणूस कोणतरी जातायच नाही येत नाही लक्षात येत नाही का बरं समजा आपण याच काही ना काहीतरी सोल्युशन केलं पाहिजे त्याची घालायची सांगा तरी की तिथून पुढे जाऊन जाऊन त्याची घालायची सांगायचं माणसं महाराज वाट बघायला हवा <tip> घे टिप्पर असते मोठ टिपर जर आलं एक लागते <गे> अरे पण बंद कर ना ज्या दिवशी पाऊस आहे थांब ना जरा काय एवढं तुझं काय म्हणजे माणसं मी चालते पण तुझं काम करायचंय का पाणी मारले दोन दो तीन टँकर बंगला निसर्ग गाडी आली ह्याला ब्रेक सर जायला लागलं तर मी टाकल्या अंगावर साहेब हे रेल्वेचा रेल्वेचा जो प्रोजेक्ट आहे ना तुम्ही त्या रस्त्याला या ना बघा काय वस्तू झाली सगळ्यात चिखल झाला आणि पाऊस पडलाय इतक्या गाड्या स्थिती झाल्या चार परवड्याला नाही रेन ना नालायक लोक यांना एवढं कळत नाही की बाबा हे रस्ता खराब नाही नाही त्यांना थांबवायला लावा साहेब ते त्यांना पहिल्यांदा रस्ता धुऊन काढायला लावा बाबा मरल ना साहेब माणूस कोणतरी बघा की तुम्ही अगदी जाऊन घ्यायच्या रस्त्यामध्ये

म्हणजे पाठवा हो ना है? हो पाठोबा ग्रेटर कि काही पाठवा नये तुमच्या तुमचं जे हेडफॉट आहे म्हणजे थोडं रान हडकलं उत्पन्न करावं काय मी पडायला का चार दिवसा जीव का आमचं करायचं काम मधली करावे का आपण त्यांना कुठून करायला हवा आपण रास्ता क्लिअर झाले किंवा त्यांना चालू चालू काही मशीन येते का नाही तुमची अरे बोला बाहेर आयतात लावलं तुम्ही आपलं पळून गेले आहे अरे मी आहे पाच

कस्तीस गाडी कंट्रोल होत माझी गाडी माझी गाडी बिचली आणि हे जरा भीती काय ही टेम्पर आहे तो मोठा वेटचे हो ही जर नाही कंट्रोल झाली तर कोणाच्या गाडीवर येणार बरोबर आणि आता मी असताना दोन तीन गाड्या होत्या त्या कोपऱ्याला होती स्कॉर्पिओ खाली गेलेली एक जरी गेली परवा त्याच रस्त्यानं खाली एवढं करा बघा साहेब तुम्ही त्याला फक्त केअरला चालू करू देऊ नका ही बॅलंदा साफ करून घ्या. साफ करून पण बंद झालं. हां काय दिवस थामाना पाऊ उघडलंव करा ना म्हणा आता काय एवढं कसं ना. हो याच्यावर एडो काय ऍक्शन घेताय दीदी बघा घे यस यस यस. पी आय साहेब हो सर